हाँ, करते बसते.
गाईज, बघू शकता, आज हे घरी आहेत. भरपूर दिवसानंतर आज हे घरी आहेत आणि मस्त छानपैकी मुली एन्जॉय करतायत घोडा घोडा.
घोडा सिंगल सिंगल घोडा, सिंगल घोडा, सिंगल घोडा.
घोडा घोडा मस्त खेळतायत ते तिघ जण.
सिंगल घोडा.
आणि
अभी चिकू is coming.
Shubham गेलेला आहे ट्युशनला.
सिंगल सिंगल घोडा.
आज ते पप्पा घरी येतं, पुरा पुरा फायदा घेत आहेत, कारण की ते सुट्टीच्या दिवशी बी कामाला जातात ओटीला, त्यामुळे.
Come on.
आता कोणाची बारी चालले?
दीक्षाची. दीक्षा is sitting.
दीक्षा, घोड्यावरती ताट बसावं लागतं.
कैसा लग रहा है आपको? दीदी, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. जाऊ का मी आता फिरायला खाली?
कोणाकोणाला आपल्या जे माझ्या वयाचे आहेत, त्यांना लहानपण आठवते ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मला तर असं बघितल्यावर एकदम छान खुशी होते, म्हणून मी त्यांना म्हणते, बाहेर खेळापेक्षा पप्पासोबत खेळा.
ये लवकर तू बस, चल.
दीदी, यो फॅन बंद कर, मोठा फॅन बंद.
कमान, कमान, कमान.
मी खेळते, मी खेळते, तुला नका.
मग ती पण मग रडेल ना बेटा ती.
ए, दोघं का केले? एकच केलं ना?
बस, लवकर बस दीदी.
बस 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 लवकर.
तुला स्लोचं बटन कोणी दाबायला लावलेलं आहे?
रेडी?
दीदी, मोठा तो फॅन चालू कर, छोटा.
रेडी, वन, टू, काउंट कर. 2,
3, 4, 5,
6, 7, 8, 9.
मी बोलले कॅप्चर करून घेऊ, मस्त आठवणी असतात, मग मी थोडं कॅप्चर करून घेते. हे खेळत आहेत, त्यामुळे मला अचानक आठवलं.
या आता यांना स्कॅटिंग खेळायला घेतो.
नाही नाही, थांबा, मी काय विचारते ऐका ना. ओ, आता मस्त दिवाळीसारखा सण येतोय आणि शायद दसरा बी आहे, मग मला काय गिफ्ट देणार?
दसऱ्याला सोनं देऊन देतो तुला.
काय सोनं देणार?
दसऱ्याला सोनं वाटतं ना, ते सोनं तुला देऊन देतो. पाव किलो, अर्धा किलो, आणा दीदी. सोन्यासारखी सोनी होऊन जाईल. सोन्याच्या दसरा एकदम फॉर्म मध्ये जाईल मग.
बघितलं?
मम्मीला दसऱ्याला सोनं देऊन देऊ आपण. हा, I am very tired, हम थक गए अभी.
ओ, सांगा ना खरं खरं, मला काय देणार तुम्ही दसऱ्याला?
अरे, दसऱ्याला सोनं देणार ना तुला.
नाही, दुसरं काही. थांब दीदी, 2 मिनिटं थांब.
अरे, दसऱ्याला सोनं देणार, दिवाळीला काय बनवणार?
तेच बोलते.
सोन्याचा हार.
तुम्हाला.
सोन्याचा हार.
नका सोन्याचा हार.
आता तू सोनी आहे, फक्त तुला हार देऊन दे, तुझं नाव झालं सोनी, सोन्याचा हार.
आहा, बघा काही ते असे करतात माझ्यासोबत.
काय घेणार मम्मी?
हे ना
सोना. मम्मी का नाम ही सोना है, इसको सोने की क्या जरूरत है?
तसं काहीच गरज नाहीये.
मग?
बघा, हे माझ्या संग गलत करताय. तुम्ही बी नक्की कमेंट मध्ये सांगा हे गलत आहे.
बघूया ना, आपला बोनस आला काय करते.
मला
सरप्राईज देते.
मला मस्त पाहिजे. आता माझ्याकडे आयफोन आहे, पण मला ह्यो आहे माझा जुना आयफोन, पण मला ना नवीन आयफोन पाहिजे आता.
बघूया, घेऊया.
आ?
लेंगे, लेंगे, लेंगे.
पप्पा, चला ना.
बड्डेला घेऊन दे, बड्डेला.
ओ बाबा, बर्थडे माझा एप्रिल मध्ये.
मग मग 4 महिने काढ. आता मुलांची फीज आहे.
पप्पा, कुठं गेलो?
आज कुठं चालू?
काय म्हणतात मग तुम्ही? आज घरी आहे, कसं वाटलं तुम्हाला?
आज घरी येतो, बरं वाटतं. कसं वाटतं दीदी, मी घरी येतो?
मजा.
मी जाऊ का?
खरं बोला, तुम्ही 13 वर्षात मला असं काय घेऊन दिलेलं आहे तर तुम्हाला हे होतंय? हा.
काय घेऊन दिला? आयफोन घेऊन दिला 13 वर्ष.
सेकंड हँड घेऊन दिला तो. हा, बस. अजून?
तो काय स्वस्त आहे का?
पण मग अजून काय घेऊन दिला सांगा.
काय काय घेऊन दिलं? सगळं तर घेऊन दिलं, अजून काय पाहिजे? काय पाहिजे दीदी बाबीला? सोना. अरे,
शुभम आलेला आहे.
आले आपले साहेब आले, आपले बंधू आले. आला.
तुम्ही जायचं नाही, मला पुरे तुमच्या संग पुरं बोलायचंय. तुम्ही आज जाणार नाही, आज तुम्ही मस्त भेटलेले आहे. इकडं शुभम आलेला आहे.
शुभम आलेला आहे. आले आमचे साहेब आले, रडणारे साहेब आले. हाय गाईज, आमचा रडक्या बाबू.
इकडे या.
दादा is crying.
काय म्हणतात?
काय म्हणतोय चिकू?
ए चिकू, तुला एक सजेशन आहे हा. तू पप्पाची बी साईड घ्यायची नाही, माझी बी साईड घ्यायची नाही. हा, हे बघ, आता दिवाळी सारखा सण येतोय, बरोबर आहे? मी माझ्या बर्थडेला काय मागते पप्पाकडे? हा, नाही ना? <laughs> नाही. काय मागते सांग.
आयफोन.
मग आत्ता मागते ना, मग पप्पाने मला तो द्यायला पाहिजे की नाही? तुला काय वाटतं?
हा, त्याला किट घ्यायची आहे.
फोन मला घ्यायला.
हा, किट.
नाही, मोबाईल देऊन देते. दुसरा मोबाईल घेईल.
चिक्क्या किट मागतोय. हा ना? वर सगळ्यांनी या, सेलिब्रेशन करूया.
कोणाचा? हा.
बर्थडे ना आमचा.
हा, शुभमचा बर्थडे आता.
आमच्या शुभमचा बर्थडे, त्याला आम्ही लाडाने चिक्कू म्हणतो.
माईक त्याचं निकनेम चिकू आहे, चिकू आहे. चिकू सारखा थोडा रड्या आहे, रडतो अभ्यासाला, अभ्यास में झिरो.
पहिले तुम्ही माझ्यावर असं हे करा.
काय?
वादा करा ऑन कॅमेरामध्ये, तुम्ही मला दिवाळीला गिफ्ट देणार.
दिवाळी येणार.
ओ, तुम्ही 13 वर्षात खरं बोला तुम्ही.
हा, चल. हा, चल दिवाळीला.
गाईस, आम्ही लोक गाडी घेणार आहे.
नाही नाही, गाडी मिडी नाही घ्यायची मला.
बाईक घ्यायची म्हणते ना तू?
नाही घ्यायची मला. पहिला तुम्ही 13, लग्नाला 13 वर्ष झालेले, तुम्ही बी ऐका, लग्नाला 13 वर्ष झालेले, 13 वर्षामध्ये मी तुमच्याकडे काही मागितलेले का? खरं खाली.
काय काय घेऊन दिलं यार सोनार आणि सगळं घेतलं.
नाही, मनावरती हात घेऊन सांगा, 13 वर्षात असं स्वतः <laughs> ते ऐका ना.
काहीच. पडेल बेटा दीदी, पडेल. पडेल, पडेल.
13 वर्षात मी तुमच्याकडे काय मागितलेलं आहे का?
मग काय पाहिजे तुला सांग.
हा?
काय पाहिजे तुला?
बोलते ना मी. मला हा.
आयफोन पाहिजे? चल, दिवाळी में डन.
बघा गाईस, तुम्ही बी आहेत.
नाश्ता आणलाय तुला, समोसा खाऊन घे.
तुम्ही बी आहेत आणि हे मला आयफोन घेऊन देणार की नाही, मग आपण यांना ह्योच व्हिडिओ दाखवूया.
घेऊन देणार, घेऊन
आणि तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये, मला आयफोन यांनी घेऊन द्यायला पाहिजे की नाही, नक्की सांगा मला.
घेऊन देणार, घेऊन देणार, 101% घेऊन देणार.
आणि तुम्हाला 13 वर्षामध्ये माझी अशी कुठली गोष्ट नाही आवडली ती आज सांगा. तर तुम्ही कधी बोलले ना काय तुझी ही गोष्ट नाही आवडली का, तुला 13 वर्षामध्ये मी खूप काही सांभाळलेले आहे, तुला हँडल केलेलं आहे, तर माझा आयफोन कट. चला, तुमचा मला ही संधी दिली.
नाही, नाही, 13 वर्ष समजदार बेटा तुम्ही.
नाही, खरं खरं सांगा.
मम्मीला नाही सांभाळ आपण. मम्मी काय म्हणते बघ ना.
वा, मला तुम्ही सांभाळलं का मी तुम्हाला सांभाळलं?
अच्छा, दीदी म्हणते तुला सोनं नाही घेऊन देणार, मग आम्ही तुला आयफोन घेऊन देणार मग.
पण मी तुम्हाला सांभाळलं का तुम्ही मला सांभाळायला?
अरे, आयफोन पेक्षा तो हार बनवून घे सोन्याचा, ते परवडेल.
हे नकली हार आणून देतील मला आणि म्हणतील तुझं नाव सोनी आणि हे नकली हार घे.
नकली आहे, नकली आहे.
मग योगन 13 वर्ष झाले ना, तेच घालते ना.
अरे काय ते सोनं कामात येईल. आपले चिल्ले पिल्ले बच्चे, नन्हे नन्हे बच्चे. बघूया, घेतो घेतो, चल.
पण सांगा की माझी अशी कुठली गोष्ट तुम्हाला खटकते?
काय नाही करतो बाबा, राहायचं आम्हाला. कुठं?
असं थोडे असतं, सांगा. ए थांब रे, ए 2 मिनिटं कोणी बोलायचं नाही मध्ये. ओ सांगा.
मम्मीच्या पॉकेटमध्ये पैसे काढले का? मग त्यांनी तुझ्या पॉकेटमध्ये पैसे काढले.
फटके देईल माझ्या पॉकेटात ना पैसे घेतले तर.
मी नाही खातो समोसा त्यांना दे.
बघ, तू काल बोललेला मला नाश्ता आण, तू नाश्ता आणला.
बघा बघा, या जो आलं बघा आता.
याला नाश्ता आणला.
हा, याला नाश्ता
फ्रेंड आहे हर्ष नाव आहे त्याचा. आता त्याला बर्थडे होता, तर मला सूप लागतो, समोसा नाही आवडते म्हणजे तरी पण फक्त
आणि काल आम्ही नाश्ता ना केला तर तो बोलत होता काय मला नाश्ता नाही आणा, तुम्ही एकटे एकटे नाश्ता खातात.
ती बघ, ती एकटी कशी खाते, ती एकटी कशी खाते, तिने वाटतं चिकन.
ती बघ, तिला कशी खाऊन गेली.
तिने माझ्याला समोसा घेतला, ती शूटिंग करते माझ्यासोबत.
ती एकटी खाते. तिने आता गुलाबजामुन खाऊन घेतलेले, गुलाबजामुन बी संपले. कुठे चालला?
ठीक आहे, करते.
कशाला?
काय का
बस इथं.
का मला पण जायचं ना माझ्या एमएससीचं काम.
मला पहिलं सांगा,
काय?
मी जातो जाऊन,
तुम्ही मला हँडल केले का मी तुम्हाला हँडल केले?
मी जातो जाऊन.
आप हम दोनों ने एक दूसरे को हैंडल किया भाई.
ओ यो,
ये क्या, एक हाथ से ताली नहीं बजती है.
मुझे पता ही नहीं है.
आहे की नाही दीदी? Understand? Thank you.
बघितलं हे असं मुलाचं नो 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 मम्मी चल मुलीचं आणि पप्पाचं प्रेम असं आहे, कोणी मला हे करत नाही जास्त.
मम्मीला भी दे दे, मम्मीला भी दे थोडा, तिला राग आला बेटा, दे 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 घे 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 मम्मीला दे दे,
पप्पा पाहिजे त्यांना, पप्पा
मम्मीला भी दे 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 दे
पप्पा पाहिजे त्यांना, पप्पा. मी नाही आवडत. पप्पा नसल्यावर मग माझ्याकडे येतात ते मातर.
दे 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 दे.
मी येतो, मम्मीची साईड घेतो मी.
काय नाही नाही नाही, कोणीच नाही. खाली झोपायला माझ्या राहते ती, माझ्या रात्रीची. तिला कोणी काही असं येऊन बी पडलं ना तरी तिला मम्मीच पाहिजे झोपायला.
काय सांगू?
हम्म.
मम्मी काय बोले, माझी झोपून मोबाईल बघतो पाहिजे.
बघितलं, रात्रीची मी मोबाईल बघते ना, तिला बी बघायला भेटतो बोलते.
चला आता त्यांना स्केटिंग ते सायकलमध्ये पण हवा भरायची तुम्ही.
मला असं का वाटतंय,
हा.
तुम्हाला असं तुमच्या फेसवरती वाटतंय मला तुमचं असं कुठं तर नशीब फुटक्यासारखं झालं माझ्या संग लग्न करून.
नाही का तू विचार तसा करते नाही की नाही ग?
मग
आ
अपना छोटा सा परिवार है, नन्हा सा प्यारा सा, दो दो मेरी गुड़िया है.
गाईस, तुम्हाला एक बात सांगू का? आमच्या स्कूलवाल्याने आमच्यासोबत
काय चिकन केलं?
आमच्याला सॅटर्डेला हाफ डे राहतो, तो फुल डे करून दिला.
मग गणपतीच्या सुट्ट्या भेटल्या ना, एवढ्या सुट्ट्या भेटल्या त्या नाही का?
हा मग आता गणपतीच्या सुट्ट्या घेतल्या त्या
लेकिन सगळ्या स्कूलवाल्यांना
त्या <laughs> सगळ्या स्कूलला नियम येतो.
शाळेत जायला रडायला पाहिजे त्याला, रडक्या आहे.
एक दिवस फक्त सुट्टी भेटती सॅटर्डेला आणि संडेला. सॅटर्डेला सकाळी ट्युशनला जायचं आणि शाळेमधून यायचं, मस्त झोपून घ्यायचं.
ते आता यांना स्कूटर खेळायची. चला
लेकिन आता ते पण नाही.
मग काय नाही, तो झोपत पबजी खेळतो तो. त्याला कमेंट करून सांगा पबजी खेळल्याने काय होतं.
आता येऊन पबजी खेळत होता.
नाही गाईस, आपण लोक आहे ना, आपण लोकांनी कधी पण टॉपअप नाही मारायचा, चांगलं नाही.
हाय गाइस, देखो हमारा कैमरामैन, cameraman focus here, cameraman focus,
हे बघा बघा, यांचा लाड प्यार बघा, यांचा
ये हमारा कैमरामैन. चलो अभी हम जाएंगे, अभी हम स्कूटी निकालेंगे और खेलेंगे अभी.
यांचा लाड प्यार बघा.
चला आमची स्कूटी काढतो.
आम्ही आहेत इथं.
चला बस, अरे बस.
मी चाललो.
सामान.
Hello guys, bye bye.
आज त्यांचा पप्पा आहे ना, असं चिडवतील तिला, असं चिडवतील, तिघांना चिडवतील बघा ते.
हे बघा बेबी.
चलो अभी.
तिघांना चिडवतील आणि तिघा पप्पा चिडवल्यावर मग माझ्याकडे येतील, नाही तर असं एक बी जण माझ्याकडे येणार नाही आवलं.
मम्मी.
हा, आता मम्मी, हा, मम्मी आता पप्पांनी चिडवलं ना तर मम्मी सांग ना ग पप्पाला. आणि जेव्हा जेव्हा ते खेळतील ना व्यवस्थित, तेव्हा सगळे त्यांना चिपकतील. मग नंतर म्हणे, ए पप्पा असेच करतात ग मम्मी, सांग ना ग. <laughs> तर सगळ्यांसंग असं होतं का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा. तर मी ब्लॉग टाकणार तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाणार ब्लॉगची. बघूया बाहेर काय करतायत. वा वा.
काय सीधे या, लवकर या, लवकर या.
आम्ही जास्त काय बाहेर निघत नाही.
मम्मी स्टन मारतोय. बघा, आता मी एक स्टंट मारून दाखवतो तुम्हाला. ही स्कूटर आहे.
पुढचा कॅमेरा यांची बघा, आता चालू झाले बाप आहे ते इजाला खेळणं असं मस्त. नाही तर तिला काही सायकल भेटत नाही चालवायला. ती तिची दादाची सायकल चालवते, स्वतःची सायकल इकडं ठेवून. आज नाही तर शाळेत ना.
सायकल पंक्चर आहे बोलते ती सायकल.
<laughs> आणि माझ्या दीक्षाची सायकल पंक्चर झालेली आहे, म्हणून दीक्षा तिच्या दादाची सायकल चालवतीये. छान चालवते. आणि नाही तर शाळेत ना आले का ते लगेच झोपून जातात. आज पप्पा आहे तर काही झोपत नाहीये. सिमरन, तुला कॅप्चर करते मी. <laughs> नाही ग, नाही नाही, <laughs> तुझ्या पायच येत आहेत खाली. सामने कॅमेरा केलेला होता ना मी. बघितलं हे यांचं. ए फटके देईल मला ठोकलं तर मग मार खाना माऊ. बघितलं बघितलं. आता भूमीची बारी आलेली आहे खेळायला. भूमी चालवते आता सायकल.
पप्पा, पाच पाच चला.
ए, मला टोकशील. अरे मस्त, यांचं सायकल चालवायचं काम चालू आहे. ये ये, बंद करते मी. एनओसी. चला, बाय बाय. तुला नाही जाऊन भेटलं. चलो, बाय.